नमस्कार मित्रांनो, या आधीच्या व्हिडिओमध्ये आपण बीड, सोलापूर आणि औरंगाबाद या लोकसभा मतदारसंघात काय होऊ शकतं याचा आपण अंदाज वर्तवला आहे. तुम्ही ते व्हिडिओ पाहिले नसतील तर आपल्या चॅनलवर जाऊन ते व्हिडिओ तुम्ही पाहू शकता. या व्हिडिओमध्ये आपण बारामतीच्या सर्वाधिक चर्चेत राहिलेल्या मतदारसंघाबाबत बोलणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. बारामती मतदारसंघात एकूण मतदारांची संख्या ही तेवीस लाख बहात्तर हजार सहाशे अडुसष्ट इतकी आहे. यावर्षी या मतदारसंघात चौदा लाख अकरा हजार सहाशे एकवीस मतदारांनी आपला हक्क बजावला आहे. विशेष बाब म्हणजे यावेळेस मतदानाच्या संख्येत एक लाख सहा हजार आठशे त्र्याण्णवने वाढ झालेली दिसून येत आहे. आता विधानसभा मतदारसंघानुसार बोलायचं झाल्यास बारामती तालुक्यातून दोन लाख छप्पन्न हजार पाचशे एकतीस इतके मतदान झालेले आहे. या भागातून सुप्रिया सुळे यांना दीड लाखाच्या आसपास मतदान मिळण्याची शक्यता आहे, तर सुनेत्रा पवार ह्या एक लाखांच्या आसपास मतदान घेतील असा अंदाज आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे दौंड. या तालुक्यातून एक लाख त्र्याऐंशी हजार सहाशे अठ्ठावन्न मतदारांनी मतदान केले. इथे सुनेत्रा पवार यांना राहुल कुल यांची साथ मिळाली, तरी या भागात सुद्धा सुप्रिया सुळे या नव्वद हजारांच्या आसपास मतदान घेऊन आघाडीवर असतील, तर सुनेत्रा पवार यांना ऐंशी हजारांच्या आसपास मतदान पडेल अशी शक्यता आहे. पुढचा मतदारसंघ आहे इंदापूर. या तालुक्यातून दोन लाख एकाहत्तर हजार एकशे त्र्याहत्तर इतकं प्रचंड मतदान झालं आहे. या तालुक्यात सुद्धा सुनेत्रा पवार यांच्या बाजूने भाजपचे हर्षवर्धन पाटील, अजित पवार गटाचे दत्तात्रय भरणे हे असून सुद्धा सुप्रिया सुळे यांच्या मागे जनता उभी असल्याचं पाहायला मिळालं. या तालुक्यात दोन्ही उमेदवारांना समसमान मिळतील असा अंदाज आहे. इथे दोन्ही उमेदवारांना सव्वा लाखांच्या आसपास मतदान होईल असा अंदाज आहे. पुढचा मतदारसंघ आहे पुरंदर. या तालुक्यातून दोन लाख एकतीस हजार सहाशे एकोणऐंशी मतदारांनी मतदान केले. इथे सुद्धा दोन्ही उमेदवारांमध्ये काटेकी टक्कर पाहायला मिळाली. इथे एक लाख वीस हजारांच्या आसपास मतदान हे सुप्रिया सुळे यांच्या पारड्यात पडेल असा अंदाज आहे, तर सुनेत्रा पवार ह्या एक लाखांच्या आसपास मतदान घेतील असा अंदाज आहे. आता पुढचा मतदारसंघ आहे भोर वेल्हा मुळशी. या भागात एकूण दोन लाख पंचेचाळीस हजार दोनशे पंधरा इतकं मतदान झाल्याचं पाहायला मिळालं. या भागात आमदार संग्राम थोपटे यांची ताकद सुप्रिया सुळे यांच्या पाठीमागे उभी असल्याचं पाहायला मिळालं. या भागात सुद्धा सुप्रिया सुळे या एक लाख तीस हजारांपेक्षा जास्त मतदान घेतील, तर सुनेत्रा पवार या एक लाखांपेक्षा जास्त मतदान घेतील असा अंदाज आहे. आता शेवटचा आणि सर्वात महत्त्वाचा मतदारसंघ आहे खडकवासला. हा मतदारसंघ नेहमी भाजपच्या बाजूने राहिलेला आहे. इथे दोन लाख सत्याहत्तर हजार तीनशे पासष्ट इतकं प्रचंड मतदान झालेलं आहे. या भागातून सुनेत्रा पवार यांना मात्र दोन लाखांच्या आसपास मतदान मिळून मोठी लीड मिळू शकते, तर सुप्रिया सुळे यांना साठ ते सत्तर हजारांच्या आसपास मतदान होईल असा अंदाज आहे. आता आपण सर्व मतदारसंघात मिळालेल्या मतांची बेरीज केली तर सुप्रिया सुळे यांना सहा लाख ऐंशी हजार मतं मिळताना दिसत आहे, तर सुनेत्रा पवार यांना सात लाख पाच हजार इतकी मतं मिळतील असा अंदाज आहे. याचाच अर्थ पंचवीस हजारांची लीड घेऊन अजित पवार गटाच्या सुनेत्रा पवार यांचा विजय होऊ शकतो असा अंदाज आहे. तुम्हाला या बाबतीत काय वाटतं ते कॉमेंट करून सांगा आणि अशाच विश्लेषणासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.